नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण आज जुन्या ट्रॅक्टरविषयी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर बघूया आपण. हा बघा, स्वराज 744 2018चा ट्रॅक्टर आलेला आहे आपल्याकडे. हा ट्रॅक्टर 3 दिवसापूर्वी आलेला आहे. बघा, चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. 2018चा ट्रॅक्टर आहे, पॉवर स्टीअरिंग, ऑइल ब्रेक. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 2018चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. 4 स्टार मध्ये ट्रॅक्टर आहे, रिव्हर्स PTO आहे. त्यानंतर अर्जुन 555 2010चा हा ट्रॅक्टर आपल्याकडे आलेला आहे. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे, power steering, oil brake tractor आहे. तुम्ही बघू शकता, 16च्या टायर मध्ये हा ट्रॅक्टर आलेला आहे. अर्जुन अल्ट्रा 1 555 हा ट्रॅक्टर 2010चा असून हा आपल्याला फायनल 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. तुम्ही बघू शकता, ऊसासाठी खूप चांगल्या प्रकारे हा ट्रॅक्टर चालतो. ऊसाचे आता कारखान्याचे करार चालू आहे, त्या करारासाठी खूप महाराष्ट्रातून लांबून कस्टमर येतात, त्यासाठी ऊसाच्या कामासाठी हा खूप ट्रॅक्टर चालतो. त्यानंतर अजून एक आपल्याकडे अर्जुन 555 2019चा ट्रॅक्टर आलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा ट्रॅक्टर 14च्या टायरमध्ये आहे, पॉवर स्टीअरिंग, ऑइल ब्रेक आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2019चा ट्रॅक्टर आहे, फायनल आपल्याला 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. ट्रॅक्टर 2017चा आपल्याकडे आलेला आहे, तुम्ही बघू शकता. 2017चा ट्रॅक्टर आहे. लोन पण आपल्याकडं होत आहे, पण लोनसाठी आपण संभाजीनगर जिल्हा, Jalna जिल्हा, परभणी जिल्हा, बुलढाणा जिल्हा या जिल्ह्यामध्ये आपण लोन करून देत असतो. बाकीचे जिल्हे लांब असल्यामुळे आपल्याला लोन करता येत नाही, तर तुम्ही स्वतः, आम्ही पेपर देऊ, तुम्ही स्वतः लोन करून घेऊ शकता मित्रांनो. हे बघा, स्वराज 744 FE 2018चा ट्रॅक्टर आहे आपल्याकडं. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. हा पण ट्रॅक्टर खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे, पॉवर स्टीअरिंग, ऑइल ब्रेक आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर स्वराज 855 2019चा ट्रॅक्टर, हा पण ट्रॅक्टर आपण 16चे टायर आत्ताच रिमोट करून टाकलेले आहे त्याला, खूप चांगल्या कंडिशन मध्ये आहे. हा पण ऊसाच्या कामासाठी खूप ट्रॅक्टर चालतो. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 5,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. यानंतर आपल्याकडे स्वराज 742 XT हा ट्रॅक्टर 2019चा आहे, power steering, oil brake tractor आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. 2019चा मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता मित्रांनो. याचे पण टायर आपण रिमोट करून टाकलेले आहे.
यानंतर स्वराज 742 FE हा ट्रॅक्टर आपल्याकडे 2018चा आलेला आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 4 लाख रुपयामध्ये द्यायचा आहे. हा 742 FE tractor आहे मित्रांनो. हा पण tractor power steering oil brake आहे. त्यानंतर 7250 मॅसीमध्ये आपल्याकडे 7250 2016चे दोन मॉडेल अवेलेबल आहे. हा पण 2016चा मॉडेल आहे, तुम्ही बघू शकता. आपल्याला फायनल हा ट्रॅक्टर 3,30,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. याच्यावर पण जवळपास 2.5 लाख रुपये लोन आपण करून देऊ शकतो. 2016चा हा पण एक ट्रॅक्टर आपल्याकडे चांगल्या कंडिशनमध्ये आलेला आहे, तुम्ही बघू शकता. 14च्या टायरमध्ये ट्रॅक्टर आहे, MRF tyre आहे, बटन टायर आहे, तुम्ही बघू शकता. चांगल्या कंडिशनमध्ये ट्रॅक्टर आहे. Power steering oil brake tractor आहे हा पण. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,50,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर पण जवळपास आपण 2.80 ते 3 लाख रुपये लोन करून देऊ शकतो. यानंतर आपल्याकडे कुबोटा 2441 2020चा ट्रॅक्टर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा फोर व्हील ड्राईव्ह मध्ये ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,80,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. या ट्रॅक्टरवर जवळपास 2,40,000 ते 2,50,000 रुपये लोन पण होईल. यानंतर VST शक्ती, हा VST शक्ती ट्रॅक्टर आपल्याकडे 2018चा 22 HP मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 1,70,000 रुपयामध्ये होईल, तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरवर पण जवळपास 1.5 लाख रुपये लोन होतं, तुम्ही बघू शकता. 2015चा ट्रॅक्टर साध्या स्टेअरिंग मध्ये आहे, साधा स्टेअरिंग ऑइल ब्रेक ट्रॅक्टर आहे. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 3,60,000 रुपयामध्ये द्यायचा आहे, तुम्ही बघू शकता. चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आहे. यानंतर आपल्याकडे अर्जुन 555 हा पण एक ट्रॅक्टर अवेलेबल आहे, 2010चा ट्रॅक्टर आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर आपल्याला फायनल 2,70,000 रुपयामध्ये द्यायचा आहे. यानंतर आपल्याकडं जॉन डिअर 5050D 2019चा ट्रॅक्टर आहे. खूप चांगल्या कंडिशन मध्ये ट्रॅक्टर आलेला आहे, तुम्ही बघू शकता. हा ट्रॅक्टर पण 50 HP मध्ये आहे. हा ट्रॅक्टर आपण फायनल 5,20,000 रुपयामध्ये देऊ शकतो, तुम्ही बघू शकता. या ट्रॅक्टरवर जवळपास 4 लाख रुपये लोन करता येतं.